नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे चार, पाच आणि सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा बदल झाला असून महाराष्ट्राच्या काही भागामध्ये चक्र निर्माण झालेले आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये जबरदस्त विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. भारताची पूर्व किनारपट्टी ते महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाड्यातील परिसर या भागामध्ये चार, पाच आणि सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेला कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असणार आहे आणि याच कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा विजांच्या कडकडाटाचा असून सोबत जोरदार वारा देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा चार, पाच आणि सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळच्या किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात मध्यम जोरदार स्वरूपात राहील आणि कर्नाटक आणि गोवा राज्याच्या उत्तरेकडे हलका मध्यम पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, विजयवाडा जोरदार स्वरूपात राहील. हैदराबादला बहुतांश ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोरबा, रायपूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनबाद, कोलकाता इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच महाराष्ट्राकडे बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. काही भागात मध्यम, काही भागात हलका, तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाचा अंदाज हा बदलापूर, कजवाली जोरदार स्वरूपात राहील. चंद्रपूर, बाटाडी, भद्रावती, वणीकायर इकडे मुसळधार स्वरूपात राहील. मोरली, कुटवाडा, चरबके, चिमूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील.
गडचिरोली जिल्ह्याकडे आष्टी, मुलचेरा, घोट, चामोर्शी मुसळधार स्वरूपात राहील. मूल, सावली, राजोळी, वलनी, सिंदेवाही, गडचिरोली, चिरमुरा, नाटीचक आणि किमटी मेदा, देसिंग या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, भामरागड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजंडलाई मध्यम स्वरूपात राहील. धनोरा, मुरमगाव, मालवेरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुरखेडा, बालिटोला, कोलेगाव, बनगाव, मार्कासा, देसिंग, दिगुरी या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. देवरीलाही मध्यम स्वरूपात राहील आणि साखरीटोळा, आमगाव, लांजीलाही बहुतांश ठिकाणी मध्यम हलका राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिवरा, सांगझरी, रांजेगाव, गोबरवाही, निपाणी डोंगरी मध्यम हलका पाऊस विजांच्या कडकडाटासह राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोली, संग्रहणीलाही मध्यम स्वरूपात राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेड मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, चिखली, वर्धी, धर्मपुरी मध्यम स्वरूपात राहील. बार्शी, रामटेक, मंगळी, अकोला, खरबसर, घोटी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. नागपूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. पावसाची स्थिती ही वनेरा, कामठी, पारशिवनी, बडेगाव, बिचवा हलका पाऊस राहील आणि डोरली, कमलेश्वर, नागपूर, कामठी इकडे मध्यम हलका पाऊस राहील. बुटीबोरी, हिंगणा, पाचगावला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच उमरेड, खैरगाव, भिवापूर, गोतंगाव, अडाईल जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वर्धा, जामणी, आर्वी, वडोणा, लाडगड, धामणगाव, चांदूर रेल्वे या भागात मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये मुरकुकाटी, दुधवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमळेश्वर, उमरी, सावरणे, जळखेडा या भागात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. तुळजापूर, बारवाडीला जोरदार स्वरूपात राहील. वडनेर, हिंगणघाट, लगतच परिसर, वाडकी, पुणे या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, बटनबोरी, गोमोत्री, धनोरा, निमगोडा, आलिदाबाद जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ, लाटकेट, धारवा, नेर आणि कलाम, जामोडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे बाबुलगाव, पलेगाव, पुलगाव, चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर मध्यम स्वरूपात राहील. अमरावती, बडनेरा, नांदगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. मोझरी, तळेगाव, आष्टी, दुर्गवाड, काठी, जळखेडा, वरुड हलका मध्यम राहील. चांदूर, ब्राह्मणतळी, अचलपूर, चिखलदरा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोला, पुरगाव, मोंजी, गोरेगाव, आळंदा जोरदार स्वरूपात राहील. बाळापूर, खामगाव, शेवगाव हलका पाऊस राहील. अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जामोद, अंद्रुणा, पात्रोडा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा जिल्ह्याकडे तसेच जोर कमी बघायला मिळणार आहे. ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज.
अडोल बुद्रुक, दसरा गेट, मलकापूर, डिगी, पिंपरीगाव, मोटाला या भागात राहील. गिड्डा, बुलढाणा, चिखली, अहमदपूर, खुदनापूर या भागातही हलका पाऊस बघायला मिळणार आहे. घाटबोरी, मेहकर, डोणगाव, रिसोड, जयपूर, सापतगाव, लोणी बीबी मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, कर्जनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मोरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि नांदेड भागाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोरचोंदी, हिमायतनगर, तमसा, शिवानी, जेवली जोरदार पावसाचा अंदाज राहील. वसमत, पूर्णा, नांदेड भागाला मुखेड, भोकर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. खोंडलवाडी, धर्माबादला जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी, मुखेड जोरदार स्वरूपात राहील. लोहा बुजुर्ग, कंधार, गंगाखेड, पालम मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच लातूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर बघितला असता देगलूर, रुदूरला जोरदार स्वरूपात राहील. उदगीर, मोरकी, हाणेगाव, जाकाल, अरुंदा, हलसी, भालकी जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रंतपाल, लातूर रोडलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. औराद शहाजानी, उमरगा, तुगाव, उज्जैन घोटाला मध्यम पावसाचा अंदाज राहील. भाटंजी, किल्लानी, निलंगणा, खिंतोट, औसा, भाडा, कोंड, मुरुड, घाटेगाव, लातूर, श्रंतपाल, बोकडा, रेणापूर मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि धाराशिवच्या भागामध्ये एडशीपेठ, धाराशिव, कामेगाव, बेंबली मध्यम स्वरूपात राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. विरमगाव, पाणीगाव, बार्शीलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. कळंब हलका राहील. तारखेट, भूम, पातूर, खर्डा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धारूर, केज, बीड जिल्ह्याकडे परळी, अंबाजोगाई, घाटनांद्रा, राणीसावगाव, अहमदपूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड, करकमलाई मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ, मांजरगाव मध्यम हलका पाऊस राहील. गेवराई, उमापूरलाई हलका राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेख, छोटा हलक्या स्वरूपात राहील. तानवाडी, पानवाडी, परतूर, ईश्वरनगर, काचूर, पाचूर, गोलापंगरी, जालना, बदनापूर या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, हंसाबाद या भागात हलक्या पावसाचा जोर राहील. दाभडीला जोरदार स्वरूपात राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये भलम टाकली, उमापूरला हलका राहील. अमरापूर, अंसापूर, भक्तापूर, माका, घोडेगाव, बनासनिवासा मध्यम स्वरूपात राहील. पैठण, धाकेपाल, बिडकीन, लिंबेजळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरीलाई मध्यम स्वरूपात राहील. एळगोपा, देवगाव, कन्नड, हतनूर, फुलंब्री हलका मध्यम पाऊस या भागात बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तालवड, ममदापूर, कुसुमाडी, नांदगाव मध्यम स्वरूपात राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पचरा इकडे हलका राहील. इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाजा धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड या भागात हलक्या स्वरूपात बघायला मिळणार आहे.
तसे नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमीच बघायला मिळणार आहे. पावसाची शक्यताही बेळाट, चिंचखेड, अंजाले, कुसुंबे, निमशेवडी, नामपूर, अंजंग या भागात राहील. ताहाराबाद, सटाणा, चिंचली हलक्या स्वरूपात राहील. ओझर, कळवण, देवळा, चांदवड, वणी, डांबे, नाशिक जिल्ह्याचा परिसर, ओझर, लासलगाव, पाटोदा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोसमाडी, मामदापूरलाही हलका राहील. येवला, कोपरगाव इकडे हलका मध्यम पाऊस राहील. नाशिक, नागपूर, म्हाळसाकरे, सिन्नर, पांढुर्ली, तिरडे डोबरे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, वावी, जवळके, खेलवड, लोणी, श्रीरामपूर, तालेगाव मध्यम पावसाचा अंदाज अहिल्यानगरच्या या भागात राहील. संगमनेर, अकोला हलक्या स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. देवळी, प्रवरा, बनास, नेवासा, घोडेगाव, माका, धाकेपाल, पैठण मध्यम हलका पाऊस राहील. अहिल्यानगर, कोडगाव, टाकळीढोकेश्वर, आल्याने मध्यम हलका राहील. राळेगाव, सुरेगावला हलका पाऊस राहील. जामखेड, कडाष्टीलाही हलका पाऊस बघायला मिळणार आहे. जळगाव, मिरजगाव, कर्जत, करमाळा हलक्या पावसाचा अंदाज आहे. राशीन, कर्जत, श्रीगोंदा, बिटकेवाडी हलका मध्यम राहील. पुणे जिल्ह्याकडे राहून, नार्वे, बोरी, मठ, शिरूर, भांबर्डे, कवठे आणि टाकळी ढोकेश्वर, आले आणि वाडा, मनसर, नारायणगाव या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे शिवाली, वैशाखरे, सम्राट गुंडा, खर्डी, वैशाला, इगतपुरी जोरदार स्वरूपात राहील. गोडमाल, वाडा, कुडण, खोडाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे मध्यम स्वरूपात राहील. बोईसर, पालघर, सफाले, वसई विरार, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण इकडे हलका मध्यम पाऊस राहील. बदलापूर, मुरबाड आणि मुंबई, नवी मुंबई, उरण, कर्जत, कुसर मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग इकडे हलका राहील. पेंशूर, खोपोली, कामशेतलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये महाबळेश्वर, महाडवर्धन म तसेच घोगरे, मंडणगड, दापोली, पाजपंढरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि अरळ, अरवाडे, खेड, सागदेव, मार्गतांबे, गुहागर, हेदवी, माकंजन, कोयना, पटण जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या इतर भागामध्ये जोर कमी राहील. कराड, कडेगाव, पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, देवडी, सातारा, नांदल, फलटण या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज इंदापूर, वांगी, केरण, खोंडे, सेल्सेस, भिगवण हलक्या स्वरूपात राहील. अकोले, माळशिरस, बेलापूर, भालवानी, पंढरपूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, कुरुविलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, पलसंग, शंग, दुधानी मध्यम स्वरूपात राहील. मोल, वडोला, तांदवाडी, अरणगाव, वरबंग, पाणेगाव, बार्शीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि आटपाडी, चिनके, सांगोळे, घेडी हलक्या स्वरूपात राहील.
सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा नागज, दागलपूर, बिलर, जत, कानामडी, तिकोटा हलका मध्यम राहील. तसेच सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग हलक्या पावसाचा अंदाज आहे. रायबाग, हिडकल लगतचा परिसर बघितला असता मालदाटी, चिकोडी, गोकाक, अलकांगी हलका मध्यम पाऊस राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे गारगोटी, कापसी, निपाणी, इस्पुर्ली, जोतवेल, किनी कोडाली या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज गोवा राज्याचा परिसर तिक्सा, आलगोटे, पडला, गवाली आणि धामणे, रामगड, चांदगड, सावंतवाडी जोरदार स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव, दिगळा, वैगणी, पुईपकासल या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा जोरदार स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे वडापेठ, पूर्णगड मध्यम स्वरूपात राहील. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण आणि मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण, उसटफोट, चाकदेव जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.